दिवा शहरात दहीहंडीचा उत्सव शिगेला पोहोचला असून नुकतंच तन्वी फाउंडेशनने गोविंदा पथकांसाठी एक खास सराव शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये दिवा शहरातील तब्बल 45 गोविंदा पथकाने सहभाग घेतला होता. या शिबिरात थर रचण्याच्या स्पर्धेत जय मल्हार गोविंदा पथकाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तन्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा ज्योती पाटील यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या फाउंडेशनने तरुणांनाही व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. या शिबिरामध्ये गोविंदा पथकांनी 5 ते 7 थर रचून आपलं कौशल्य आणि मनोबल दाखवून दिलंय. या स्पर्धेत 7 थर रचून गणेश नगर येथील जय मल्हार गोविंदा पथकाने हा पहिला क्रमांक मिळवला असून दुसरा क्रमांक आई एकविरा गोविंदा पथकाने पटकावला आहे. तर आम्ही दिवेकर गोविंदा पथक तिसऱ्या क्रमांकावरती राहिले आहे. या कार्यक्रमाला दिवा शहरातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ज्योती पाटील यांनी दिवा शहराचा विकास घडवण्यासाठी येथील तरुणांनीच पुढाकार घ्यावा. तन्वी फाउंडेशन यापुढेही तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी असेच सामाजिक उपक्रम राबवत राहील, असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.